नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा मेथीचा ठेपला किंवा प्रवासासाठी किंवा डब्यासाठी खास असा खमंग मेथीचा पराठा कसा बनवायचा ते पाहूयात. आणि हे पराठा जे आहे ते खरपूस कसा होईल किंवा प्रवासासाठी जर नरम लागत असेल तर तो कसा करायचा ते सुद्धा आपण टिप्समध्ये नक्की सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि त्याचप्रमाणे जास्तीत जास्त लाईक आणि शेअर शेअर करायला तर अजिबात विसरू नका. चला तर सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले जे ते मी एक मेथीची जुडी आहे ती ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर त्याला असं कट करून घेतलेलं आहे बारीक बारीक. आता त्यामध्ये मी सगळ्यात पहिले हिरवं वाटण टाकून घेते. तर यामध्ये हिरवं वाटणामध्ये आपण एक हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकलं. त्यानंतर मी थोडासा ओवा टाकलेला आहे आणि नंतर आपण थोडेसे जे आहे ते तीळ सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता थोडीशी हळद टाकून घेऊया, अर्धा चमच अर्धा चमच मी इथे धने पावडर टाकली, पाऊण चमच आपण इथे लाल तिखट वापरलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी मी चवीनुसार यामध्ये मीठ टाकलं आणि थोडंसं यामध्ये तेल सुद्धा टाकलं, त्यामुळे पराठे जे आहे ते नरम व्हायला मदत होते. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमच इथे सुरुवातीला बेसन टाकून घेतलं आणि एक छोटी वाटी जवळपास मी यामध्ये कणिक टाकून घेतलं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर मला इथे जे आहे ते मेथीला पाणी सुटत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी सुद्धा वापरायचं आहे मध्ये मध्ये, जेणेकरून आपला क गोळा कणकेचा गोळा जो आहे तो व्यवस्थित आपण मळला जाऊ शकतो आणि पराठे जे आहे ते अगदी नरम तयार होतात. तर इथे पाहू शकता मी लागेल तसं यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं पीठ असं घेते. तर जवळपास मला इथे मोठ्या दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी जी आहे ते इथे मी बेसन घेतलेलं आहे. आता बघा छान आपला कणकेचा गोळा मस्त रेडी झालेला आहे. थोडंसं मी तेल लावून याला व्यवस्थित जे आहे ते करून घेतलं गोल गोळा. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि पराठे लाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पातळ करू शकता किंवा जर तुम्हाला जाडसर हवे असेल तर तसे सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी तर थोडेसे पातळ करते जेणेकरून थोडंसं जे आहे ते खमंग भाजलं जाईल आणि मुलं आवडीने खातात. जर तुम्हाला इथे पराठा प्रवासासाठी अगदी नरम हवा असेल आणि पातळसुद्धा हवा असेल तर यामध्ये थोडंसं जे आहे ते तेलाचं प्रमाण वाढवायचं आणि कणिक मळताना जे आहे थोडंसं दही यामध्ये टाकायचं, त्यामुळे पराठे अगदी नरम होतात. त्याचप्रमाणे शेकताना सुद्धा जे आहे ते आपल्याला गॅस अगदी मोठा ठेवायचा जर नरम पराठे हवे असतील, आणि जर तुम्हाला खमंग खरपूस पराठे हवे असतील तर गॅस मिडियम ठेवायचा आणि त्याच फ्लेमला जे आहे ते पराठे भाजून घ्यायचे. तर इथे मी थोडंसं जे आहे ते मुलांसाठी करते, त्यामुळे गॅस मिडियम ठेवूनच मी पराठे जे आहे ते शेकून घेणार आहे. तर बघू शकता पराठा टाकल्यानंतर मी साईडला थोडंसं तेल टाकलं आणि त्यानंतर जे आहे ते दुसऱ्या साईडला सुद्धा मी थोडं थोडं तेल लावून असं व्यवस्थित शेकून घेते, जेणेकरून पराठा जो आहे तो अगदी खमंग खरपूस शेकला जाणार आहे. मुलांना असे आवडतात, त्यामुळे आपण अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. आणि मेथी खाण्याचा हा बेस्ट ऑप्शन आहे. मुलं जर कडू आहे असं आहे तसं आहे म्हणून खात नसेल तर हा खूप छान ऑप्शन आहे आणि तीन चार दिवस अगदी मस्त टिकतात हे प्रवासात सुद्धा, त्यामुळे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर पाहू शकता किती मस्त आणि खमंग पराठे आपले तयार झालेले आहेत. तर भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर बाकीचे पराठे सुद्धा करून घेऊया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.